गटार, नाली, धूर फवारणीकडे नगरपंचायतचे दुर्लक्ष. वार्ड क्रमांक दहा मधील आंबेडकर नगर नाला सफाई संदर्भात कित्येक वेळा निवेदन देऊनही नगरपंचायतने त्याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांनी थेट नगरपंचायत समोरच उपोषणास बसलेले आहे. यामध्ये प्रमोद साबळे, रामचंद्र पंडित, प्रदीप कुलकर्णी, एकनाथ हिवराळे व इत्यादी नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.
आणि आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आम्ही जवळपास नगरपंचायतला सहा महिन्यापासून ड्रेनेज ड्रेनेजचं साफसफाई करण्यासाठी आम्ही अर्ज दिलेले होते. त्याच्यानंतर वेळ वेळेवर फवारणी करणं, त्याच्यानंतर आमच्या मागण्या अशा आहेत की दुसऱ्या प्रधानमंत्री आवास योजना आणि रमया अंतर्गत चार हजार रुपये तुम्ही कशाचे घेता ते बंद करा आणि सरसकट आम्हाला याच्यामध्ये बांधकाम परवाना द्या. पण त्यांनी तसं काही आ, हे न करता आम्हाला फक्त केळीची टोपली दाखवली. आता आणि या या अनुषंगाने आम्ही त्यांची वा जो कोणत्याही कामाला त्यांनी आम्हाला हे सहमती न दर्शवल्याने आम्ही आज पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त इथे अ, उपोषणाला बसलो आहोत.
अशा प्रकारे त्यांच्या मागण्या आहे की बाबा धूर फवारणी झाली पाहिजे. त्यानंतर जुन्या झोपेश्वर रोडवरील समाज मंदिराजवळील हातपंपामध्ये विद्युत मोटर बसवणे, शहरातील कचऱ्याची गाडी नियमित करण्यात यावी, अशा अने असंख्य त्यांच्या मागण्या करता या ठिकाणी हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. बोला.
<clears throat> नागरी सुविधा मिळण्यासाठी यावेळी अ, आम्ही अ, उपोषण करण्यासाठी अ, नगरपंचायत कार्यालय, पोलीस स्टेशन कार्यालय यांना निवेदन वगैरे दिलेले आहेत. त्या निमित्ताने आम्ही रात्री इथं मंडपची व्यवस्था केली होती, पण रात्री अ, आमचा मंडप वगैरे काढून नेलेला आहे आणि लोकशाही दडपणाचा एक प्रकारे नगरपंचायतकडून, अ, प्रशासनाकडून एक प्रकारचा नगर अ, आमचं उपोषण दडपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आम्ही लवकरात लवकर अ, पोलीस स्टेशनला जाऊन या संदर्भात गुन्हा दाखल करणार आहोत.
सदरील आंदोलकांवर दाब टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यांनी सांगितलं आत्ता किंवा रात्री मंडप वगैरे टाकला होता अगोदर, आहे की नाही तो मंडप वगैरे?